नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? गेल्या काही दिवसामध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की मॅम तुम्ही डिलिव्हरी नंतर वाढलेलं वजन कसं कमी केलं, विशेष म्हणजे तुम्ही पोट कसं कमी केलं, आमच्याशी शेअर करा. तर मी डिलिव्हरीमध्ये वाढलेलं माझं वजन कसं कमी केलं, मी कोणतं डाएट फॉलो केलं, मी कोणता व्यायाम केला आणि सहा महिन्यामध्ये मी सोळा किलो वजन कसं कमी केलं हे मी आज तुमच्याशी सविस्तरपणे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी खूप फायदा होणार आहे हा व्हिडिओचा. आपलं गरोदरपणामध्ये वजन खूप वाढतं, आपल्याला खूप भूक लागते, मग आपण खूप खातो, पण त्या मानाने आपल्या ॲक्टिव्हिटीज काहीच होत नाहीये. त्यामुळे आपण जेवढ्या कॅलरीज घेतो त्याच्यापेक्षा कॅलरीज आपल्या खूप कमी बर्न होतात, म्हणजे कमी खर्च होतात. त्यामुळे आपलं वजन गरोदरपणामध्ये खूप वाढतं. माझंही असंच काही झालं होतं, गरोदरपणामध्ये खूप वजन वाढलं होतं आणि डिलिव्हरी करून मी घरी जेव्हा आले तेव्हा माझं पंच्याहत्तर किलो वजन होतं आणि आता माझं एकोणसाठ किलो वजन आहे. जवळजवळ सहा महिन्यामध्ये मी सोळा किलो वजन कमी केलं आहे. जेव्हा माझं पंच्याहत्तर किलो वजन होतं तेव्हा मी अशी दिसायची, आता माझं एकोणसाठ किलो वजन आहे, मी अशी दिसते. हॉस्पिटलमधून घरी आल्यावरती पुढील सहा महिने म्हणजे बाळ माझं सहा महिन्याचं होईपर्यंत मी कोणतंही डाएट फॉलो केलं नाही आणि मी कोणताही व्यायाम प्रकार केला नाही, कारण माझं सी सेक्शन झालं होतं. त्यामुळे मला सहा महिने पूर्णपणे आराम करायचा होता आणि मला खूप भूक पण लागायची, मी खूप खात होते. घरामध्ये जे बनतं ते मी खूप खात होते. फक्त मी छोट्या छोट्या गोष्टींकडे खूप लक्ष दिलं, जसं की तळलेलं, ज्याच्यामध्ये तेल जास्त आहे असं मी काहीही खाल्लं नाही. बाहेरचं मी पुढील सहा महिने काहीही खाल्लं नाहीये आणि गोड मी काहीच खात नव्हते. त्यामुळे माझं वजन सहा महिने मी आराम घेऊन सुद्धा अजिबात वाढलं नाही. जेवढं पंच्याहत्तर होतं तेवढंच माझं पंच्याहत्तर किलो वजन स्टेबल राहिलं. पण त्या सहा महिन्यामध्ये मी बाळाला फिडिंग करत असल्यामुळे मला खूप भूक लागायची, पण मी खूप खात होते. जेव्हा माझं बाळ सहा महिन्याचं झालं तेव्हा त्याने बाहेरचं खायला सुरुवात केली. मग मी डाएट फॉलो करायला सुरुवात केली सहा महिन्यानंतर आणि माझं सी सेक्शन झाल्यामुळे मी सहा महिन्यानंतर परत yoga करायला सुरुवात केली. बरोबर एक जानेवारीला मी yoga करायला सुरुवात केली आणि त्याच दिवशी मी डाएट फॉलो केलं. बरोबर जूनपर्यंत माझं सहा महिन्यामध्ये सोळा किलो वजन कमी झालं. आणि मी कोणतं डाएट फॉलो केलं हे मी आता तुमच्याशी सविस्तरपणे शेअर करणार आहे आणि मी कोणता रोज एक तास yoga करत होते हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी झोपेतून उठले की मी एक ग्लास कोमट पाणी प्यायचे, त्याच्यामध्ये मी लिंबाचा रस अजिबात टाकत नव्हते, कारण की मी बाळाला दूध देत होते. माझी आई म्हणायची की तू आंबट खाल्लं तर बाळाला खोकला होईल, त्यामुळे मी ते अजिबात करत नव्हते, फक्त कोमट पाणी एक ग्लास घेत होते. त्यानंतर मी पूर्ण सात ते आठ एक तास रोज yoga करायची. मी काय yoga पूर्ण आठवड्यामध्ये करायची हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे व्हिडिओच्या शेवटी. एक तास yoga करून झाल्यानंतर मी ड्रायफ्रूट खात होते, त्याच्यामध्ये मी भिजत घातलेले बदाम खात होते, अंजीर खात होते, काळे मनुके खात होते, पिस्ता खात होते, बदाम म्हणजे सर्व मी ड्रायफ्रूट खात होते. त्यानंतर मी नऊ वाजता नाश्ता करायची. पूर्ण आठवड्याच्या नाश्त्यामध्ये मी काय घेत होते ते पाहूया. एक दिवशी मी मोडालेले कडधान्य खात होते, एक दिवशी मी उकडून दोन अंडी खात होते, फक्त त्यातलं मी व्हाईट खात होते, येल्लो खात नव्हते. एक दिवशी मी शंभर ग्रॅम पनीरच खायचे, एक दिवशी मी इडली खायचे, परत मी मोडालेले कडधान्य, परत अंडी, अशा प्रकारे माझ्या घरामध्ये ह्यातलं जे काय असेल ते मी रोज खात होते. तुम्ही पण या पद्धतीने खाऊ शकता. एक दिवशी मोडालेले कडधान्य खाऊ शकता. जर दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे अंडे नाही आहेत, परत तुम्ही मोडालेले कडधान्य सुद्धा खाऊ शकता. अंडी असतील तर अंडी खाऊ शकता. तुमच्याकडे जे घरामध्ये असेल यापैकी ते तुम्ही खाऊ शकता. असं नाही की आज माझ्याकडे पनीर नाहीये मग मी काय करू, तर त्या दिवशी तुम्ही परत अंडी खाऊ शकता किंवा मोडालेले कडधान्य सुद्धा खाऊ शकता. थोडक्यात मी जास्त नाश्त्यामध्ये प्रोटीन घेत होते, कारण की प्रोटीन काय होतं, दिवसभर आपण पाणी पितो त्यामुळे ते पचतात आणि आपल्या शरीराला ते व्यवस्थित लागतात. त्यामुळे आपल्याला सकाळी नाश्त्यामध्ये प्रोटीन्स खूप घ्यायचे आहेत आणि मी सुद्धा हेच केलं, नाश्त्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स घेतले आणि मी ह्याच्यामध्ये तेल अजिबात वापरतच नव्हते. मोड आलेले कडधान्य सुद्धा मला खायचे तर ते मी उकडूनच खात होते. पनीर पण मी रोस्ट करून फक्त खात होते. अंडी तर उकडूनच आपण खातो, त्यामुळे इथे माझ्या नाश्त्यामध्ये ऑइलचं प्रमाण अजिबात जात नव्हतं. अशा प्रकारे माझा प्रोटीन सोबत खूप छान असा नाश्ता व्हायचा. त्यानंतर मला पुन्हा अकरा साडे अकरा वाजता भूक लागायची. त्याच्यामध्ये मी एक ग्लास दूध घ्यायची. त्याच्यामध्ये मी साखर अजिबात टाकत नव्हते, बिना साखरेचं एक ग्लास दूध प्यायची. त्यानंतर मी साडेबारा ते एकच्या दरम्यान रोज लंच करायची. लंचमध्ये मी रोज एक पालेभाजी खायची, त्याच्यानंतर पोळी आणि खूप सारं असं मी सॅलड घ्यायची आणि मी एक वाटी दही किंवा ताक रोज घेत होते. तुम्हाला पण असंच करायचंय, तुमच्या लंचमध्ये तुम्हाला खूप सारं सॅलड ऍड करायचंय, त्याने काय होतं लवकर वजन कमी होतं. पुन्हा मला चार ते पाच वाजता इव्हिनिंगला थोडीशी भूक लागायची. त्याच्यामध्ये मी एक ग्लास दूध घ्यायची, त्याच्यासोबत मी रोस्टेड चणे किंवा खाकरा, मुरमुरा जे काही घरामध्ये रोस्टेड असेल ते मी खायची, किंवा ते काहीच नसेल तर एखादं फळ खात होते किंवा ड्रायफ्रूट पण खात होते. मला भूक सुद्धा खूप लागत होते, कारण की मी बाळाला दूध देत होते आणि मी खूप खात पण होते, पण मी खात होते खूप चांगलं खात होते. त्याच्यामध्ये तळलेलं खूप आहे, तेल खूप आहे असं मी काही खात नव्हती. बाहेरचं मी काही खात नव्हते, गोड काही खात नव्हते. फक्त जे घरामध्ये बनतंय कमी तेलामध्ये ते मी खूप खात होते आणि माझं वजन सुद्धा मी खूप फास्ट कमी करत होते. खरं तर ह्याच पिरियडमध्ये आपलं वजन खूप फास्ट कमी होतं. जेव्हा आपलं बाळ सहा महिन्याचं होतं तेव्हा आपण थोडंसं खाण्याकडे लक्ष दिलं आणि रोज व्यायाम केला ना, आपलं लवकर वजन कमी होतं. काही काही बायका काय करतात, बाळ एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचं झालं की मग व्यायाम करायला सुरुवात करतात, मग डाएट फॉलो करतात आणि वजन कमी करायच्या पाठी लागतात. पण तसं लवकर वजन कमी होत नाही. जेव्हा लहान तुमचं बाळ असतं तेव्हाच तुमचं वजन लवकर कमी होतं आणि मी सुद्धा हेच केलं. त्यानंतर मी सात ते साडेसात पर्यंत रात्रीचं जेवण करत होते. याच्यामध्ये मी रोज भाजी भाकरी खायची. कधी तर मला खूप कंटाळा आला तर मी दाल खिचडी खायची. याच्यामध्ये मी खूप कमी प्रमाणात राईस टाकायची, खूप साऱ्या भाज्या आणि डाळ टाकूनच मी बनवायची. एखाद्या दिवशी मी पराठा घ्यायची. अशा प्रकारे मी रात्रीचा डिनर साडेसात पर्यंत संपवायची. मी भात अजिबात खात नव्हते. जर तुम्हाला भात खायचाच आहे एखाद्या दिवशी तर तुम्ही काय करू शकता, भात शिजायला ठेवायचा आहे. जर शिजताना त्याच्यामधलं गरम पाणी दोन ते तीन वेळा चेंज करायचं आहे. मग त्याच्यामधलं काय होतं, स्टार्चचं प्रमाण कमी होतं आणि मग त्याच्यामध्ये दुसरं पाणी ऍड करून असं शिजवून तुम्हाला मग तुम्ही भात खाऊ शकता एखाद्या दिवशी आठवड्यातून. अशा प्रकारे मी माझं रोज डाएट फॉलो करत होते. पण तुमच्या लक्षात येते का, मी ह्या डाएटमध्ये खूप खाताना तुम्हाला दिसते. मी असं नाही केलं की पूर्ण दिवस दिवस उपाशी राहायचंय, तुम्हाला उकडलेल्याच भाज्या खायच्या आहेत. जे नॉर्मल तुमच्या घरामध्ये बनतं रोज जेवण ते तुम्हाला खाऊन तुमचं वजन कसं कमी करायचं आहे ते आपण पाहिलं आहे याच्यामध्ये. फक्त खाण्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, जसं की जास्त तळलेलं किंवा ज्याच्यामध्ये तेल जास्त असं काही खायचं नाहीये, गोड काही खायचं नाहीये आणि बाहेरचं शक्यतो काहीच खायचं नाहीये. असं जर तुम्ही केलं तर तुमचं लवकर वजन कमी होतं. जर तुम्ही हे डाएट फॉलो केलं आणि तुमचं वजन कमी झालं तर तुम्हाला कुठेही जाणवणार नाहीये की तुमचा स्किनवरचा ग्लो कमी झालाय, तुम्ही खूप वीक झाला आहात, तुमचं कॅल्शियम कमी झालंय, व्हिटॅमिन कमी झालंय, हिमोग्लोबिन कमी झालंय, असं तुम्हाला कुठेही जाणवणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला हे डाएट रोज फॉलो करायचंय आणि तुमचं लवकर वजन कमी करायचंय. आता खूप महत्त्वाचं म्हणजे मी पूर्ण आठवड्यामध्ये रोज कोणता एक तास yoga करत होते ते पाहूया. मी पूर्ण आठवड्यामध्ये सोमवारी कोणता yoga करत होते, मंगळवारी कोणता yoga करत होते, बुधवारी, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. मी रविवारी कोणता yoga करत नव्हते. मी ऑलरेडी बॉडीवरती खूप काम करत होते सोमवार ते शनिवारपर्यंत. रविवारी मी पूर्ण माझ्या शरीराला आराम देत होते. एक दिवस मी बॉडी माझी रिलॅक्स करत होते. हा पूर्ण आठवड्याचा yoga मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती शेअर केला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहून रोज yoga माझ्यासोबत एक तास करू शकता. याच्यामध्ये फक्त तुम्हाला मोबाईल समोर ठेवायचा आणि माझ्यासोबत रोज yoga करायचंय. जर तुम्हाला तिथे मिळत नसेल तर मी तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही रोज पाहून yoga करू शकता आणि तुमचं वाढलेलं वजन सहज कमी करू शकता. या पूर्ण आठ दिवसाच्या yoga सेशनमध्ये मी पूर्ण बॉडीची फॅट कमी करण्यासाठी विशेष लक्ष दिलं आहे. एक दिवशी थाय फॅट कमी करण्यासाठी, एक दिवशी पोटावरची फॅट कमी करण्यासाठी, एक दिवशी साईड फॅट कमी करण्यासाठी, एक दिवशी पूर्ण बॉडीची आपल्या फॅट कमी करण्यासाठी. त्यामुळे मी पूर्ण आठवड्याचा अभ्यास करून हे व्हिडिओ बनवले आहेत. योगामध्ये आपण पूर्ण एक तासामध्ये रोज कोणते प्राणायाम केले पाहिजेत, रोज कोणता सूक्ष्म व्यायाम केला पाहिजे, वजन कमी करण्यासाठी रोज कोणती आसन केली पाहिजेत, हे मी सविस्तर पूर्ण एक तासामध्ये सांगितलं आहे. त्यामुळे तुम्हाला सहज मोबाईल समोर ठेवून माझ्यासोबत एक तास रोज तुम्ही yoga करून तुमचं वाढलेलं वजन लवकर कमी करू शकता. आता जो मी पूर्ण आठवड्याचा yoga दाखवला आहे तो तुम्ही जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही तीन महिन्यानंतर हा पूर्ण yoga सहज करू शकता आणि तुमचं सी सेक्शन झालं असेल तर तुम्ही सहा महिन्यानंतर हा पूर्ण yoga करू शकता. माझं सी सेक्शन झालं होतं त्यामुळे मी सहा महिन्यानंतर yoga करायला सुरुवात केली. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही तीन महिन्यानंतर हा सर्व yoga सहज करू शकता. अशा प्रकारे मी रोज डाएट फॉलो करून आणि रोज yoga करून माझं सहा महिन्यामध्ये सोळा किलो वजन कमी केलं आहे. तुम्ही सुद्धा तुमचं वाढलेलं वजन या पद्धतीने डाएट फॉलो करा आणि रोज न चुकता yoga करा एक तास आणि तुमचं वाढलेलं वजन लवकर कमी करा. धन्यवाद.